सिमेंट आणि कॉन्क्रीटच्या जंगलात गावाचं गावपण कुठेतरी हरवत चाललंय आणि हेच गावाचं गावपण जर तुम्हाला जवळून अनुभवायचं असेल, बघायचं असेल तर कनेरी मठातील या ग्रामजीवन या म्युझियमला तुम्ही नक्की एकदा तरी भेट द्यायलाच हवी. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिद्धगिरी डिव्हाइन गार्डन दाखवलेलं होतं आणि आता या व्हिडिओमध्ये तुम्ही तिथेच असणारं एक सुंदर असं म्युझियम दाखवणार आहे. अतिशय सुंदर असं ग्रामीण जीवन तुम्हाला इथे अनुभवायला मिळेल आणि ह्या सर्व जी तुम्हाला शिल्प दिसत आहेत ती अगदी खरीखुरी असल्यासारखी भासतात, म्हणजे जणू काही आता ती आपल्याशी बोलतील एवढी ती खरी भासतात. तर हे जे ठिकाण आहे ते कोल्हापूरपासून अतिशय जवळ आहे. जर तुम्ही एका दिवसाची ट्रिप प्लॅन करत असाल किंवा विरंगुळा म्हणून तुम्हाला कुठेतरी एक दिवस फिरायला जायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. सिद्धगिरी म्युझियम हे ठिकाण जे आहे ते आपल्या भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारं ठिकाण आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही त्याच्या प्रेमात नक्की पडाल अशी मला खात्री आहे.
ऋषी, ऋषीमुनी, ऋषीमुनी.
हे आल्यासारखं वाटतंय पण अतिशय छान आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे जे आपले ऋषीमुनी होते, आता पाठीमागे होते वेदव्यास होते, त्यांचे डिटेल्स लिहिलेले होते, म्हणजे काही जी माहिती आहे त्यांच्याविषयीची ती लिहिलेली होती आणि अशी प्रत्येक ठिकाणी आहे नारद मुनी आणि इथे त्यांची माहिती लिहिलेली आहे आणि ही त्यांची मूर्ती. खूप छान आहे म्युझियम, बघण्यासारखं आहे. विद्या वाचस्पती.
सीता माता कुठं होती तेव्हा त्याला शोधायचं.
आता इथे माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल श्रीराम आणि लक्ष्मण आहेत आणि इकडे शबरी माता आहेत. तर जेव्हा शबरी माता आणि श्रीराम आणि लक्ष्मण त्यांची भेट झालेली होती तेव्हाचा हा प्रसंग आहे आणि तो असा मूर्त्यांच्या स्वरूपात इथे बघायला मिळतोय. खूप छान आहे हे.
इकडे आहे यशोदा माता आणि कृष्ण. माझा कृष्ण गेलाय पुढे. खरं तर इथे खूप सारे डिटेल्स आहेत, म्हणजे जी माहिती आहे वाचण्यासारखी आहे. पण शर्विल बघू देत नाहीये, लहान आहे त्याच्यामुळे तो पळतोय आणि त्याला बघत म्हणजे फक्त अशा पटपट आम्ही नजारा बघतोय किंवा हे मूर्ती किंवा काय थोडंफार जेवढं शक्य आहे तेवढं वाचतोय, पण त्याला घेऊन असं फिरणं म्हणजे थोडंसं कठीण आहे. सर्जरीचे जनक असं ज्यांना म्हटलं जातं ते म्हणजे आयुर्वेदाचार्य सुश्रुत यांची सुद्धा शिल्पे इथे बघायला मिळतात आणि त्यांच्याविषयीची माहिती इथे आपल्याला अशा पद्धतीने दिसून येते. हे आहेत आर्यभट्ट. आता आतून जे म्युझियम बघून आम्ही बाहेर आलो त्याच्या बाहेरच्या साईडलाच असं शेती करणारे जे शेतकरी असतात त्यांच्या मूर्त्या आहेत, गावकरी त्यांच्या मूर्त्या म्हणजे बनवलेल्या आहेत आणि अतिशय छान आहे. अगदी स्वप्नील सुद्धा आताच म्हटले की मला असं वाटलं की खरोखरच इथे शेती करतायत म्हणून. आणि जनावरं सुद्धा हे बघा, प्राणी दिसतात तुम्हाला, म्हैस बैल दिसत असतील, लहान मुलं, हे सगळं खरं असल्यासारखं वाटतंय. इथे धान्याची मळणी चाललेली आहे. पूर्वीच्या काळी अशी खळ्यावर मळणी केली जायची, ज्यामध्ये बैलांची मदत घेऊन बैलांना गंजीभोवती फिरवलं जायचं आणि त्यातून जे धान्य आहे ते वेगळं व्हायचं आणि अशा पद्धतीनं मळणी केली जायची. इकडे बघा बऱ्याच म्हशी आहेत. <laughs> इथे शेतात पेरणी केली जाते. या साईडला तुम्हाला दिसत असेल आता हे मेंढरांचा कळप आहे, कळप घेऊन फिरतोय आणि तिकडे दिसत असेल तुम्हाला मेंढपाळ दिसत असेल. बिचारा शर्विल आहे कंटाळला आणि आता
बसायचं आंबावर कुठं बसतोय? तुझ्या आजीने बसवलं एकदा तुम्हाला
स्वप्नीला त्यांना घ्यायला लावले, आता पर्याय नाहीये कारण हे बरंच बरंच अंतर चालायचं पण आहे आणि पाऊस पण पडतात.
वरती वरती खोटा आंबा,
आत्ता सुद्धा पाऊस पडून गेला सगळं. आता ह्याच्या तुम्हाला दिसत सगळं भिजलेलं आहे, ओलं आहे, त्याच्यामध्ये घसरतोय सुद्धा त्याचा पाय.
खोटा आंबा. हो माऊ बघ, माऊ बघ. चल चल.
मणिमाऊ बघ, मणिमाऊ
बोकेश आहे, बोकेश तो.
<laughs> बोक आहे.
अच्छा, चला आता हे बघून झालं, आता बघूया अजून काय आहे बघण्यासारखे इकडे.
हे बघ, घोडा.
इकडे जे आहे ते विठ्ठल मंदिर आहे. इथे माळी त्यांचं घर दिसतंय. तर इथे जे काही ठेवलेले आहेत मूर्ती जे आहेत पुतळे, अगदी खरे खरे वाटतात. कुठेही जे जाऊन आलं तरच लक्षात येतंय की हे खोटे आहेत म्हणून. हे कुंभाराचं घर, इथे आहे लोहाराचं घर. आता इथे पुढे तुम्हाला तांबटाचं घर दिसेल. तर हे आहे तांबट, म्हणजेच तांब्याच्या वस्तू बनवणारा कारागीर. आणि ते पुढे अजूनही वेगवेगळी शिल्प तुम्हाला दिसत असतील. इथे सुद्धा न्यायपंचायत कट्टा दिसतोय. हे कोकणातील चिऱ्याचे घर, बाजार कट्टा. इथे नारळ सोलणी करतायत. मला असं वाटलंय खरंच कोणीतरी बसलेले आहेत आणि हे अगदी अगदी खरं वाटतंय, प्रश्नच नाही. इथे लहान बाळाला आंघोळ घालायचं चाललंय. तर इथे तुम्हाला दिसेल हा जो पूर्ण पट्टा आहे. आता इथून आम्ही खालून सगळं फिरून आलो. हे ग्रामपंचायत कट्टा आत्ताच तुम्हाला दाखवलेलं होतं ते. आता हे जे आहे कोकणातील घर, न्हाव्याचं दुकान. तर हे जे आहे ना, हे पूर्णपणे त्यांनी एक असं गाव वसलेलं आहे. गावामध्ये ज्या ज्या गोष्टी होतात त्या सगळ्या इथे दिसतील. हे बघायला अतिशय छान आहे, अतिशय छान आहे. म्हणजे शब्दच नाही. मी म्हणजे आता मी 10 वर्षापूर्वी आलेले तेव्हा मी का मिस केलं असं मला आत्ता खूप खंत वाटते याची. एवढ्या जवळ असून पण हे बघितलं नाही. आणि खूप मोठं आहे बघा, आता माझ्या पुढे हे बघा. अजून हा बराच मोठा परिसर आहे जो आम्हाला अजून फिरायचा आहे. आणि मी एवढं फिरता फिरताच माझा मोबाईल सुद्धा डाऊन व्हायला लागलाय. आणि खूप मोठा आहे. इथे किती छान अशा फुगड्या खेळतायत. वाव. शर्विल, हे बघ इकडे घोडा नाचतोय.
मोर पण आहे. हे जे आपले पारंपरिक नृत्य प्रकार व्हायचे ना, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने मोर किंवा घोडा असं अंगावरती घालून आतमध्ये खराखुरा म्हणजे माणूस उभं राहून ते नाचायचे ना, ते सर्व इथं आहे. इथे सुद्धा एक काहीतरी लोकनृत्य चाललेलं आहे. आता छान मस्त ऊन पडले, कारण मगाशी पाऊस पडत होता, त्याच्यामुळं खूप असं बोरिंग बोरिंग वातावरण झालेलं होतं आणि आता खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. आता चहा तर मी सकाळपासून घेतलेलाच नाहीये आणि चहाची खूप तलब झाली. एक त्यात तर एकादशी आहे, तर चहा सुद्धा घ्यायचा आहे मला अजून. तर हे बघा, आता माझ्या पाठीमागे इथे पालखी पालखी चालली आहे. आहे की नाही छान? <laughs> इथे आहे लोहाराचं घर. इथे सूप टोपल्या विकायला आहेत सगळेजण, वेगवेगळ्या प्रकारचे. इथं ज्योतिषी आहेत, ते पोपट जे ज्योतिष सांगतो ना ते आहे. माळा आहेत विकायला. आणि इथे बघा, असं बघितल्यानंतर असं वाटतच नाहीये की हे सगळं खोटं आहे. माझ्या पाठीमागे बघा, एवढ्या माणसांची गर्दी दिसते आणि ही सगळी खोटी माणसं आहेत. विश्वासच बसत नाहीये, अजिबातच विश्वास बसत नाहीये. इथे आजूबाजूला सगळी छोटी छोटी दुकानं आहेत, जी आता इथे दिसेल तुम्हाला. हे जे आहे नारळ विकतायत, पुढे आहे अगरबत्तीचं आहे दुकान, त्याच्यानंतर इथं आहे ते नारळ आणि फुलं आहेत. आणि पाठीमागे सुद्धा टोपली, त्याच्यानंतर सूप जे असतं पाकडायचं, गहू वगैरे आपण पाखडतो त्या गोष्टी, तर सूप आणि टोपली ते त्यात सुद्धा दुकान होतं. आणि हे सगळं खोटं म्हणजे मूर्त्यांच्या स्वरूपात आहे. अतिशय छान आहे. चला चला, इथे आहे शेतकऱ्याचं घर. हंबाय बघा आतमध्ये तेल घाणा आहे, तेल घाणा.
गाड्या मोठे हो ना
फॉर्च्युनर बघा तिकडे.
फॉर्च्युनर रोड. तिकडे ही आहे लँड रोवर, Land cruiser.
काय कुठे?
हा का हत्ती पांढरा
हे घ्यायचं आपल्याला.
अन्नछत्र इकडे. इथे हा सत्संग भवन आहे. हे कनेरी मठ मध्ये असलेलं शिवमंदिर आहे.
बसवतो बसवतो, चल.
केवढे मोठे हत्ती आहेत बघ शर्विल, चल. केवढे मोठे हत्ती आहेत बघा. आणि इथे या हत्तीचा जो पाय आहे तिथे मी फोटो काढलेले होते, मला आठवतंय. आणि आता इथे बघा केवढा मोठा नंदी आहे, भगवान शंकर त्यांची मूर्ती आहे आणि खूप मोठी आहे.
चला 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 चला.
चला जा. 1 2 3. सिद्धगिरी म्युझियमच्या बाहेरच असे एक गार्डन आहे जिथे लहान मुलं खेळू शकतात. तर शर्विल सोबत होता, म्हणलं चला तिथे 10 मिनिटं खेळावं म्हणून त्याला घेऊन आलेलो. दिसतायत दोन माकड?
ते मंकी, ते बघ, ते बघ, ते बघ.
अरे पळायला बाहेर. हे भरपूर आहेत, खूप आहेत माकड. पिल्लू पण आहे त्याचं. कनेरी मठामध्ये अजूनही बऱ्याच गोष्टी बघण्यासारख्या होत्या. माया महल किंवा भूत बंगला वगैरे असं काही होतं, पण अजून शर्विल खूप लहान आहे आणि अशा ठिकाणी त्याला घेऊन जाणं आम्हाला योग्य वाटत नव्हतं, तर आम्ही त्या गोष्टी अजिबातच बघितल्या नाहीत. तर पुन्हा कधीतरी तो मोठा झाल्यानंतर नक्की तिथे जाऊ आणि त्या गोष्टीसुद्धा बघू. पण आज जे काही बघितलं ते अतिशय छान होतं आणि मला खात्री आहे की तुम्हालाही आवडलं असेल. कोल्हापूरवरून मागे येताना माझ्याकडे आठवणींचा खजाना होता. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या कालांतराने मीही विसरलेले होते. त्या गोष्टी मला आज नव्याने बघायला मिळाल्या आणि खूप आनंद होता या गोष्टींचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मी बैलाचं शिल्प बघितलं तेव्हा मला आमच्या पाखऱ्याची आठवण आली, जो बैल माझ्या लहानपणी होता आणि तो माझ्या आजोबांच्या हृदयाच्या जवळ होता. अगदी त्यांचा लाडका बैल होता आणि आमचा सुद्धा अतिशय लाडका बैल होता.
हे ठिकाण आहे ते निसर्गाच्या कुशीत वसलेलं ठिकाण आहे आणि जेव्हा मी या ठिकाणावरून जात होतो, कणेरी मठामध्ये फिरत होतो, तेव्हा अगदी माझ्या 4-5 पावलं पुढे एक साप जाताना मला दिसला आणि मी तो बघितलेला होता. त्याच्यामुळे आम्ही अगदी काळजी घेऊन तिथून गेलो आणि मी इतरही लोकांना कल्पना दिलेली की थोडंसं तिथून जपून जा म्हणून. तर तुम्ही सुद्धा अशा ठिकाणी किंवा अशा कोणत्याही ठिकाणी जिथे हिरवागार परिसर आहे त्या ठिकाणी थोडीशी काळजी घेत चला, कारण असे प्राणी कुठेही असू शकतात. त्यामुळे स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.